नमस्कार, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, आपल्यासमोर एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. पत्राचा विषय असा आहे, अनुकंपा नियुक्तीचे धोरण गट अ व गट ब मधील शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत. बघा, हे पत्र दिनांक 27 सप्टेंबर 2021 रोजीचं आहे आणि या पत्राला आता बरोबर 4 वर्ष झालेले आहेत. परंतु हे पत्र मी तुमच्या समोर आणण्याचा महत्त्वाचा हेतू असा आहे की गट अ आणि गट ब या संदर्भामध्ये बऱ्याच चर्चा होताना दिसत आहेत. तर या ठिकाणी या पत्रामध्ये आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळून जातील. बघा, आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, संदर्भाधीन शासन निर्णयाद्वारे अनुकंपा नियुक्ती धोरणातील सर्व तरतुदींचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. प्रचलित अनुकंपा नियुक्ती धोरणानुसार गट क व गट ड मधील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवेत असताना निधन झाल्यास त्याच्या कुटुंबातील पात्र सदस्यास गट क व गट ड मधील पदावर अनुकंपा तत्वावर शासकीय सेवेत नियुक्ती देण्यात येते. या ठिकाणी बघा पुढे काय सांगितलं, अनुकंपा नियुक्तीचे मुख्य प्रयोजन, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, काळजीपूर्वक ऐका. या ठिकाणी काय सांगितलंय की अनुकंपा नियुक्तीचे मुख्य प्रयोजन हे शासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास त्याच्या कुटुंबावर ओढावणाऱ्या आर्थिक आपत्तीतून कुटुंबास बाहेर काढण्यासाठी आणि या आपत्तीजनक परिस्थितीवर मात करण्यास मदत करण्यासाठी संबंधित मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील एका पात्र सदस्यास शासकीय सेवेत अनुकंपा सहानुभूती म्हणून नियुक्ती देणे असे आहे. बघा, नियुक्तीचं प्रमुख प्रयोजन सांगितलेलं आहे या ठिकाणी. ते म्हणतायत की एक सहानुभूती म्हणून कर्मचाऱ्याच्या ज्या कुटुंबावर म्हणजे हे संकट ओढावलं आहे तर त्यामधून त्यांना बाहेर पडण्यासाठी एक सहानुभूती म्हणून या ठिकाणी नियुक्ती देणे असं याचं धोरण आहे. उपरोक्त प्रयोजन तसेच कोविडची पार्श्वभूमी विचारात घेता गट क व गट ड मधील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच गट अ व गट ब मधील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना देखील ही योजना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, आता नेमकं शासन निर्णय काय घेण्यात आलेला आहे. दिनांक 26 ऑगस्ट 2021 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहेत. आदेश काय दिले होते बघा, गट क व गट ड मधील शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे अनुकंपा तत्वावर नियुक्तीचे धोरण गट-अ आणि गट-ब मधील शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. त्यानुसार शासकीय सेवेत असताना गट-अ व गट-ब मधील दिवंगत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र सदस्यास गट-क व गट-ड मध्ये अनुकंपा नियुक्ती अनुज्ञेय करण्यात येत आहे. आणि ही गोष्ट आपलं 2025चं जे सुधारित अनुकंपा धोरण आहे यामध्ये सुद्धा समाविष्ट आहे. त्यामुळे गट-अ व गट-ब मधील जे दिवंगत झालेल्या कर्मचाऱ्यांचे जे कुटुंब आहेत यांनी अर्ज केल्यानंतर त्यांना गट-क आणि गट-ड मध्ये त्यांना नियुक्ती मिळते. पुढे पहा, कोविडच्या पार्श्वभूमीवर सदर योजनेचा लाभ हा दिनांक 1 जानेवारी 2020 पासून अनुज्ञेय करण्यात येत आहे. आणि हे 2025च्या जे काही अधिसूचना आहे त्या अधिसूचनेमध्ये सुद्धा या ठिकाणी उल्लेख आहे. त्यामुळे गट-अ आणि ब जे कर्मचारी आहेत त्यांचे जे कुटुंबीय आहे या कुटुंबाने आपला अर्ज जो आहे तो या ठिकाणी करायचा. आणि याच्यामध्ये एक मात्र अशी गोष्ट आहे की आपल्याला अ आणि ब या पदावर नियुक्ती मिळणार नाही असं तर या GRनुसार दिसत आहे. या GRमध्ये सांगितलं आहे की गट क आणि गट ड वर नियुक्ती मिळू शकते. आणि हा उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी काढलेला हा GR आहे आणि त्यामध्ये राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या नावाने हा GR काढलेला आहे. तर ही माहिती आपल्याला आवडली असेलच. व्हिडिओला लाईक करा, आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असंच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.